नमस्कार, मी संदीप कदम, उपायुक्त घनकचरा विभाग, पुणे महानगरपालिका. आपण जो विषय घेतला तो म्हणजे जे आपले सणवार असतात किंवा दिवाळी असेल, दसरा असेल, त्याच्या अगोदर आपण सर्व नागरिक श घराची साफसफाई करतो किंवा घरामधले आड आडगळीचे साहित्य आपण बाहेर काढणे हे क्रमप्राप्त असतं. तर त्यावेळेस आत्ता महानगरपालिकेने मागील दोन तीन वर्षापासून हा उपक्रम चालू केलेला आहे. तर त्यामध्ये महत्त्वाचं आहे की घरातील फर्निचर असेल, टाकाऊ वस्तू असतील किंवा उशा गाद्या या प्रकारचे किंवा देवी देवतांचे फोटोग्राफ्स किंवा ई वेस्ट, तर ही मोहीम आपण मागील दहा ऑक्टोबरपासून ते बारा ऑक्टोबरपर्यंत असे तीन दिवस राबवलेले आहे. सकाळी पाच ते सॉरी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ही आपल्या क्षेत्रीय कार्यालय स्तरावरती प्रत्येक कोठीवरती ही मोहीम राबवली. यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे जवळपास पंचवीस टन असं वेगवेगळ्या प्रकारचं वस्तू जमा झालेल्या आहेत. यामध्ये ई वेस्ट आहे, उशा गाद्या आहेत, फर्निचर आहे. तर या सर्व वस्तू किंवा ह्या आडगळीत पडलेले साहित्य जमा करण्यामागचा एकच हेतू होता की ह्या वस्तू कुठेतरी नाल्याच्या बाजूला किंवा नदीकिनारी अशा पडल्या जातात, ते सोय नसल्या कारणाने. तर आपण नागरिकांना आवाहन केलं, नागरिकांनी याला चांगला प्र प्रतिसाद दिला आणि त्या माध्यमातून आपण या वस्तू जमा केल्या. आपण जे ई वेस्ट जमा केलेलं आहे ते आपण एम पी सी बी मान्यताप्राप्त जे संस्था आहे ते आपले घोले रोड या ठिकाणी ते कार्यरत आहेत, तर त्यांच्या आपण ते ताब्यात देणार आहोत. शिवाय फर्निचर वेस्ट आहेत किंवा हे तर आपले एक्झिस्टिंग जे प्लॅन्ट आहेत ते ग्रीन वेस्ट त्याच्यामध्ये ते श्रेड करून त्याचं आर डी एफ तयार होणार आहे. तसेच ज्या उशा किंवा गाद्या याच्यावरती सध्या आमचा प्र प्रकल्प चालू आहे, परंतु ते आपण आम्ही डिस्ट्रॉय करण्यासाठी जी प्रक्रिया राबवली जाते त्यानुसार आम्ही केले जाईल.
बरोबर, परंतु आपण पाहिलं तर कोथरूड भागामध्ये सर्वात जास्त याचं संकलन झालेलं आहे असं आम्हाला सांगितलं, तर त्याबद्दल.
नक्कीच कोथरूड भागामध्ये संकलन सगळ्यात पंधरा वॉर्ड ऑफिसमध्ये जास्त झालेलं आहे, कारण तिथे कमिन्स इंडिया या कंपनीमार्फत आपल्या या उपक्रमाला प्रतिसाद चांगला भेटला. त्यांनी तिथे जास्तीत जास्त सेंटर उभा करून जे आपले पंधराही क्षेत्रीय कार्यालयामध्ये ट्रिपल आर जे रेड्यूस रियूज रिसायकल असे ट्रिपल आर सेंटर उभारलेले आहेत, तर त्या माध्यमातून जमा केलेले आहे. तर तिथे कमिन्स इंडिया किंवा पुना पुनावाला फाउंड यांच्या माध्यमातून हे काम खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे.
सर्वात जास्त कुठल्या पद्धतीच्या कचऱ्याचं संकलन या माध्यमातून झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्याचं रिसायकल कसं होणार आहे?
नक्कीच यामध्ये फर्निचर वेस्ट मोठ्या प्रमाणात जवळपास दहा टनाच्या वरती फर्निचर वेस्ट जमा झालेले आहेत किंवा हे जे टाकाऊ उशा गाद्या असतील किंवा हे, तर याचं प्रमाण आहे, ई वेस्टचं आहे प्रमाण ते चा चार टनाच्या आसपास आहे. तर याचं फर्निचर वेस्ट मगाशी सांगितल्याप्रमाणे आमचे जे गार्डन वेस्टचा प्रकल्प आहे त्याच्यामध्ये आम्ही ते श्रेडिंग करून ते आर डी एफ किंवा पुढे जाऊन.
त्याचं इंधन म्हणून वापर होणार आहे. तसेच उषा गाद्या आणि याच्यावरती पण आपण ते असं सेग्रिगेट करून पुनर्वापर कसा करता येईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. ई वेस्टच्या माध्यमातून जे जमा झालेलं आहे तर ते आपण एम पी सी बी मान्यताप्राप्त जे वेंडर्स आहेत, तर तसे आपल्या घोले रोड या ठिकाणी एजन्सी आहे, तर त्यांच्या ताब्यात आम्ही देणार आहोत. तर
खरं तर मनुष्यबळाची अधिक गरज भासली असेल या महामोहिमेसाठी, तर आपल्या महापालिकेकडून साधारण किती कर्मचारी यासाठी आपण म्हणू शकतो दिले गेले होते आणि कशा पद्धतीनं हा सगळा उपक्रम राबवला गेला?
नक्कीच या मोहिमेसाठी मनुष्यबळाची गरज भासली किंवा व्हेकल्स किंवा याची आवश्यकता भासली तर आपण प्रत्येक कोटींवरती हे सेंटर उभा केलं होतं. तर अंदाजे एका कोटीला एक दहा स्टाफ याप्रमाणे जवळपास एक बाराशे ते तेराशे स्टाफनी हे काम केलेलं आहे.
तर तुम्हाला वाटतं का की हा जो तीन दिवसाचा आपण खरं तर वेळ दिला होता तर तो पुरेसा होता की आणखीन हा वेळ वाढवायला हवा होता?
नाही, नक्कीच हे तीन दिवसामध्ये संपण्यासारखं काम नाही आहे. भविष्यात या यासारख्या मोहिमा आम्ही दर तीन महिन्याने सहा महिन्याने आखण्याचं नियोजन करीत आहोत.